नमस्कार, मी डॉक्टर वैभव देवगिरकर, देवदेश प्रतिष्ठान तर्फे महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, कारण की आज असा दिवस आपल्यासाठी आहे की ज्याची आपण कित्येक वर्षापासनं वाट बघत होतो. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाले आणि आता संविधानाचा अमृत महोत्सव सुरू आहे आणि अजूनही आपण कित्येक वर्षापासनं धडपडत होतो, कित्येक संस्था धडपडत होतो आणि आमची देवदेश प्रतिष्ठानसुद्धा मराठीला राजभाषा मिळावी आणि त्याचबरोबर सकाळ वृत्तपत्रसुद्धा मराठीला राजभाषा मिळावी म्हणून आम्ही सातत्याने पत्रव्यवहार करत होतो.
अभिमानास्पद दिवशी हे सगळं घडतंय आणि सकाळ Dev Desh प्रतिष्ठान आणि हे जे विद्यार्थी संकुल याने तिघांनी मिळून जे आज केलं याचं तोड नाही, कारण मराठी भाषा ही फार मोठा इतिहास असलेली भाषा आहे आणि ह्या भाषेला अभिजात दर्जा मिळत नाही ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. अभिजात भाषेचा दर्जा हा कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर मिळायलाच हवा.
आमचे उपाध्यक्ष श्री शशिकांत दादा देशपांडे यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले आणि सर्व देवदेश प्रतिष्ठानची टीम यांनी सुद्धा मराठीला राजभाषा दर्जा मिळावा म्हणून सातत्याने पाठपुरावा केला. यासाठी मी सर्वप्रथम देवदेश प्रतिष्ठानचे आमचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर रवींद्र असो, शशिकांत दादा असो किंवा सर्व पदाधिकारी असो, त्यांनी त्यांचं अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे असे कार्य शिक्षणाच्यासाठी, शिक्षणाला प्रवाहात आणण्यासाठी, लहान मुलांच्या मनावर हस्ताक्षर आणि शिक्षण याचं नातं जोडण्यासाठी हे फार प्रभावशाली आहे. हे कार्य देवदेश प्रतिष्ठान आणि सकाळ समूहाने हाती घेतलं. फार मोठी जबाबदारी त्यांनी हाती घेतलेली आहे आणि या याची वर्तमानामध्ये फार गरज आहे. प्रत्येक वर्गाला गरज आहे, प्रत्येक पालकाला गरज आहे, प्रत्येक शिक्षकाला गरज आहे आणि त्याच्या विद्यार्थ्याला याची फार मोठी आवश्यकता आहे.
मी सकाळ आणि देव देश प्रतिष्ठा यांचे मनापासून आभार मानेन.